मैत्रिणींनो, काही तांत्रिक कारणामुळे जया काटोळे हे गावरान तडका रेसिपी हे बंदच पडल्या, त्यामुळे मी खचून न जाता नवनव्या रेसिपी तयार करून स्वादिष्ट पदार्थ आपल्या समोर आणण्यासाठी मी नव्या जोमाने आणि नव्या उम उमेदीने आपल्यासमोर घेऊन येत आहे sneha target recipe. चला तर मग आज बघूया आपण तूप कसे तयार करायचे. आता आपण इथे दही घेतलेलं आहे, ते आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकू आणि मिक्सरला काढून मिक्सरला फिरून घेऊया. आपण आता गॅस चालू करूया आणि हे मी लोणी करून घेतलेलं आहे, हे लोणी करून घेतलेलं आहे. आता आपण या लोण्याला याच्यामध्ये गरम करायला टाकणार आहोत. तर आता ते मी मिक्सरला फिरून घेताना आपल्याला काय करायचं आहे, आभाळ जर आलेला असेल किंवा फ्रीजमधून थंड थंड काढला असेल तर त्याच्यात थोडं गरम पाणी टाकून आपण मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. नसेल होत तर आपण रईच्या साहाय्याने पण थोडं गरम पाणी टाकून रईच्या साहाय्याने पण फिरू शकतो, त्यामुळे लोणी लवकर निघतं, घाबरून जायचं काही कारण नाही. अशा प्रकारे तुम्ही लोणी काढू शकता. आणि जर जास्त दिवसाचं आंबट असेल तुमचं लोणी ते दही, तर तुम्ही ते दोन पाण्याने धुवून ते हे करू शकता, त्याचा आंबटपणा सगळा निघून जातो. याला आपण सतत असं हलवायचं आहे आणि गॅसची फ्लेम वाढ फुलच ठेवायची आहे, त्यामुळे काय होतं लवकर तूप बनतं. आणि जर तुम्हाला काही काम असेल तर तुम्ही मीडियम बारीकसुद्धा गॅस करू शकता आणि काही काम करू शकता.
लोणी चांगलं वितळत आहे, बघू शकता. लोणी छान वितळत आहे. असं केल्यामुळे लवकर लवकर वितळतं. असं हलवल्यामुळे ते बुडाला पण चिपकत नाही. याची स्मेल पण खूप छान येत आहे. आता आपलं तूप तयार झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि थोडं थंड होऊ द्यायचं आहे. मग मी तुम्हाला दाखवते कसं झालंय ते. आता आपलं तूप थंड झालेलं आहे. आपण आता गाळणीनं गाळून घेऊया.
बघू शकता अशा प्रकारे तूप झालेलं आहे. तर तुम्हाला माझं तूप आवडलं का? माझी तुपा तूप बनवण्याची पद्धत आवडली असेल तर तुमचं तूप कसं झालं हे मला नक्की कमेंट्समध्ये सांगा. माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब जरूर करा, शेअर पण करा. बाय.